आता खारीचा नव्हे सिंहाचा वाटा द्या, सुधाकर शृंगारे बहुमताने विजयी करा. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांचं अंबुलगा येथील सभेत आवाहन. देशाची अठरावी लोकसभा नवा अध्याय देणारी असून लातूर लोकसभा मतदारसंघाची खूप मोठी व्यापकता आहे. गोरगरीब महिला युवकांचे उज्ज्वल भविष्य घडवणारे या निवडणुकीत खारी नव्हे तर सिंहाचा वाटा देऊन भाजपा महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांना बहुमताने निवडून द्यावे असे प्रतिपादन अंबुलगा येथील प्रचार सभेत युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी आवाहन केलं आहे. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष बळी शिंदे, संजय दोरवे, चेअरमॅन दगडू सोळुंके, शेषराव ममाळे, सुभाष मेहत्रे, वामनराव भालके, चेअरमॅन अरविंद चव्हाण, भानुदासराव होरे, संगीता आंबेगावे, माधवराव पाटील, अकबर खां पटेल, अमीर पटेल, भाऊसाहेब पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना निलंगेकर म्हणाले, देशाचा पंतप्रधान एक सामान्य गरीब व्यक्ती झाल्यानंतर काय बदल होतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. त्यांनी आपल्या पहिल्याच भाषणात माझे सरकार शेतकरी, गरीब, महिला, युवक यांना समर्पित करतो असे सांगून संसदेत प्रवेश करताना संसदेच्या पायरीवर नतमस्तक होऊनच मध्ये प्रवेश केला असे अभिवचन यावेळी दिले होते. त्याप्रमाणे भ्रष्टाचार मुक्त देश केला असून स्वातंत्र्याच्या पासष्ट वर्षानंतर अनेक गोरगरीब लोकांची खाते बँकेत नव्हते. जनधन योजनेच्या माध्यमातून त्रेचाळीस कोटी खाते काढण्यात आले. त्यापैकी तेवीस कोटी ही खाती महिलांची होती. ग्रामीण भागात शौचालय बांधून महिलांचा सन्मान वाढवला आहे. तीनशे सत्तर कलम हटवून एक देश एक निशाण केला आहे. सामाजिक आणि भौगोलिकदृष्ट्या प्रचंड भिन्नता असलेला देश सांभाळण्यासाठी मोदींना बहुमताने विजयी करून कोरोनासारख्या बिकट काळात संपूर्ण देशवासियांना कोरोनाची लस दिली व त्याचबरोबर शंभर देशांना लस पुरवली. त्यामुळे जगात देशाची प्रतिमा उंचावली आहे. माजी पालकमंत्री अमित देशमुख यांच्याबद्दल बोलताना निलंगेकर म्हणाले, संभाजीराव पालकमंत्री असताना लातूर जिल्ह्यात अनेक कामे झाली आहे, परंतु या दोघांच्या निधीची तुलना केली तर अमित देशमुख यांनी दहा टक्के सुद्धा निधी दिला नाही असा आरोप तत्कालीन पालकमंत्री अमित देशमुख यांच्यावर युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी केलाय. पंतप्रधान मोदींनी देशातील सर्वांसाठी विकास गंगा आणली आहे, त्याला आध्यात्मिक धार्मिक जोड देऊन ते देशाला पुढे घेऊन जात आहेत. अशा कणखर नेतृत्वाला तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान करण्यासाठी लातूर लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांना बहुमताने विजयी करा असे आवाहन उपस्थित नागरिकांना केले आहे. यावेळी गावातील भाजपाचे निलंगा तालुका उपाध्यक्ष संदीप पाटील, सर्कल प्रमुख बाळासाहेब बिरादार, चक्रधर बिरादार, विलास पाटील, अंगद बिरादार, लालू शेख, नरसिंग मेहत्रे, मारुती कांबळे, व्यंकट कांबळे, रावसाहेब आंबेगाव, शांतेश्वर खटके, उत्तम कांबळे, माधव महाराज बिरादार, संदीप शिंदे, नागू शिंदे, सचिन माने, लखन पाटील, संजय लोहार, बाबू शिंदे, अजित चौकटे, नामदेव हल्लाळे, विजयकुमार शिंदे, बालाजी झरे, शिवाजी होरे आदी भाजप कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.